नमस्कार, आज आपल्या Vidarbha Darpan News मध्ये नवयुवक कला पथक कलाकार मंडळ हे आपल्या सोबत आलेले आहेत. सर, आपलं नाव?
रामकृष्ण महादेव नाईक, मुक्काम पानवाडी, तहसील काटोल, जिल्हा नागपूर. मी या संस्थेमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून कार्यरत आहे. माझी गरीब परिस्थिती अत्यंत मुला हलाखाची असून तरी पण मला इथला छंद होता मला लहानपणापासून, तर मी माझी प्रगती व्हावी असं काही निश्चित धरले नव्हतं, परंतु मला भ- भगवंतानी मला इथलं सामोरं नेलं की तू माझी इच्छा पूर्ण केली आणि मी या गीत गायनामध्ये प्रसिद्ध झालो. माझे आकाशवाणीवर कार्यक्रम सुद्धा झाले, माझे दूरदर्शनला कार्यक्रम सुद्धा झाले आहे. माझे दिले साहेबांनी जिल्हा परिषद मार्फत, अं, आपला तहसील मार्फत, पंचायत समिती मार्फत विषय दिले आमच्याकडे. दारूबंदी, हुंडाबळी, कुटुंब नियोजन, अंधश्रद्धा, भ्रष्टाचार, नकला, पोवाडे इत्यादी विषयावर मी कार्यक्रम करीत आहे आणि हा लहानपणापासून माझा छंद असा लाभलेला आहे.
आपल्याला या मंडळाला किती वर्ष झाले आहेत सर?
गेल्या पंचवीस वर्षापासून.
पंचवीस वर्षापासून. आपल्याला मग किती पुरस्कार वगैरे मिळाले आहेत?
मला पाच पुरस्कार मिळाले. मला
पाच पुरस्कार कोणी दिले आहेत सर?
अनिल देशमुख, आशिष देशमुख, तहसील, पंचायत समिती आणि मला मुंबई मुंबई सुद्धा मिळालं मला.
कुठे कुठे गेले आहेत तुम्ही तुमची कला सादर करण्यासाठी?
आम्ही मुंबईला गेलो, भोपाळला गेलो, दिल्लीला गेलो, या ठिकाणी आमचे कार्यक्रम साजरे केले. रामटेकला गेलो, नागपूर नागपूर सुद्धा झाला आमचा कार्यक्रम.
नवयुग कलापथक कलाकार मधला कलाकार आपल्या सोबत आज जुळलेला आहे. आपलं नाव?
माझं नाव सौ आशा धर्मपाल मेंढे आहे. मी काटोलवरून आलेले आहे. तर अ, माझं सरकारला एकच म्हणणं आहे की सर्व कलाकाराच्या वतीने अ, सर्व कलाकारांना जास्तीत जास्त मानधन मिळावं आणि कलाकाराचं जीवन कसं अ, क- आपल्या कलेच्या याच्यावर असते आणि ती कला ते सर्वां लोकांपर्यंत पोहोचवते. आणि मी पण एक छोटी कलाकारच आहे. मी थोर पुरुष पुरुषांचे विचार आपल्या प्रबोधनात्मक गीत गायनातून सादर करत असते. तर अ, सरकारांना माझी हीच विनंती आहे की सर्वांना जास्तीत जास्त मानधन मिळावं.
परिस्थिती नाजूक असल्यामुळे तरी आम्ही कार्यक्रमाला जातो, पोराचे शिक्षण करतो. आज पोरायला एक एक पोरायला ड्युटी दिली पाहिजे सरकारने, आम्हाला मानधन मिळायला पाहिजे. असं नाही तर आम्ही कलाकारीच्या याच्यात जातो, घरची उपाशी राहते. त्याच्यासाठी आम्हाला काही मिळावं इतकी विनंती आहे सरकारला.
मानधन मिळायला पाहिजे, आम्ही हे विनंती करतो.
किती वर्ष झाले तुम्हाला?
मला पंधरा वर्षे झाले.
लोकेश सूर्यवंशी आहे. मी काटोल हेटी सिरसावाडीला राहतो. आमचे जे कलापथक आहे, आम्ही सात आठ जण आहो. तर सरकारनं आमची हेच विनंती आहे का आमचं म्हणजे गरीब लोक आहे आम्ही, आमचं मानधन आम्हाला भेटलं पाहिजे आणि लवकरात लवकरात आम्ही समोर वाढलं पाहिजे, हेच माझी सरकारला विनंती आहे.
तुम्हाला किती वर्ष झालेले आहे या मंडळात जोडलेले?
मला वीस वर्ष झाले ह्या मंडळात मी जुळलो आहो.
दादाराव मोतीलाल मावरिया, मुक्काम पानवाडी, तहसील काटोल. कला
सर, आपण आपल्या मंडळाबद्दल दोन शब्द सांगा.
नवयुवक नवयुवक कलाकार कलापथक या ठिकाणी मी प्रोग्राम.